कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गरुड पुराण अध्याय 9. श्रोते हो, या अध्यायात आपण पाहणार आहोत अंतकाळी म्हणजेच मृत्यूसमयी जी आपल्याला आवश्यक कृत्य आहेत, जी करायची आहेत, त्याविषयीची सविस्तर माहिती. गरुडाने भगवंताला प्रश्न केला की हे प्रभू, आतुर काळाच्या दानाविषयी तुम्ही सविस्तर सांगितले, आता अंतसमयी नेमके काय करावे त्याविषयी सांगा. त्यावर श्रीहरी म्हणाले की तो देहत्यागाचा विधी मी तुला सांगतो, नीट ध्यान देऊन ऐक. तो विधी केल्याने मरणाऱ्याला सद्गती प्राप्त होते. जेव्हा कर्मानुसार देह सोडते समयी मनुष्य अस्वस्थ होतो तेव्हा तुळशीजवळ गाईच्या शेणाने जमीन सारवावी व मंडल करावे. त्यावर तीळ पसरवून दर्भ अंथरावेत. त्यावर पांढरे कपडे कापड पसरवून त्यावरती शाळीग्राम ठेवावा. याचे महत्त्व असे की पापे, दोष व भय नष्ट करणारा असा शाळीग्राम आहे. त्याच्या सानिध्यात मरणारा मुक्तीला निश्चितपणे जातो. तुळशीच्या रोपाची सावली ही भवताप दूर करते. तिच्या जवळ मरणारास दुर्लभ अशी मुक्ती मिळते, जी कोणत्याही दानाने मिळत नसते. ज्याच्या घरी तुळस असते ते घर तीर्थक्षेत्रासमान असते. तिथे यमाचे दूत प्रवेश करू शकत नाहीत. जो तुळशीचे पान व मंजिऱ्या धारण करून प्राण सोडतो तो पापी असला तरी यम त्याला पाहू देखील शकत नाहीत. तीळ व दर्भ यांच्या आसनावर निजून व मुखात तुळशी पान धरून जो मरतो तो निपुत्रिक असला तरी विष्णू लोकातच जातो, याविषयी शंका नाही. तीन जातीचे तीळ, दर्भ व तशीच तुळस या तीनही वस्तू पवित्र आहेत. अधोगतीकडे निघालेल्या मरणासन्न व्यक्तीला सुद्धा दुर्गतीपासून त्यांच्यामुळे सुटका मिळते. माझ्या घामापासून तीळ उत्पन्न झाले आहेत म्हणून ते पवित्र आहेत. याचमुळे दैत्य, दानव आणि राक्षस हे तिळांमुळे नाश पावतात. दर्भाची उत्पत्ती माझ्या केसापासून झाली आहे, म्हणूनच गरुडा त्यांच्या स्पर्शाने मानवाला स्वर्गप्राप्ती होते. दर्भाच्या मुळांमध्ये ब्रह्मदेव, खोडामध्ये विष्णू आणि टोकावर शिव असे तीनही देव वसत असतात. म्हणूनच दर्भ, अग्नी, मंत्र, तुळस, ब्राह्मण आणि गाय यांचा कितीही वेळा उपयोग झाला तरी हे सर्व कधीच तेजोहीन होत नसतात. पण वरील नियमाला असा अपवाद आहे व तो म्हणजे पिंडदानात वापरलेले दर्भ, अंत्यविधीचे व श्राद्धाचे भोजन करणारा ब्राह्मण, अनधिकारी व्यक्तीच्या तोंडचे मंत्र, त्याच्या घरातील गाय व तुळस आणि चितेचा अग्नी हे सर्व निर्माल्य अर्थात टाकाऊ होतात. आता पुढे ऐक. मरणोन्मुख मनुष्यास गायीच्या शेणाने जमीन सारवून वर दर्भ अंथरवून त्याच्यावर ठेवावा. अधांतरिक खाटेवर बाजेवर ठेवू नये. ब्रह्मा, विष्णू, रुद्रादी सर्व देव व अग्निमंडलाकार मंडलावर असतात, म्हणून एक मंडल बनवावे. स्वच्छ व बिनडागाची जमीन नेहमीच पवित्र असते, पण तशी ती नसेल तर सारवण केल्याने शुद्ध होते. न सारवलेल्या जमिनीत जमिनीपासून वर अधांतरी खाटेवर राक्षस, भूते, प्रेते, पिशाचे आणि यमदूतांना प्रवेश करता येतो. यासाठी जमीन सारवून मंडलाची रचना केल्याशिवाय मरणासन्न मनुष्याकडून त्याच्यासाठी अग्निहोत्र, श्राद्ध, ब्राह्मण भोजन व देवपूजा वगैरे करू नये. असो तर आतुर मनुष्यास सारवलेल्या जागी निजवावा. मग त्याच्या मुखात सोने व रत्न ठेवावे व शाळीग्रामाचे तीर्थ पाजावे, अर्थात विष्णूचे पादोदक. शाळीग्रामाच्या पवित्र तीर्थाचा एखादा थेंब जरी पोटात गेला तरी तो माणूस पापमुक्त होऊन वैकुंठ जातो. त्याचप्रमाणे मरणातुरास गंगाजल पिण्यास द्यावे, त्यामुळे महापातके नष्ट होतात आणि सर्व तीर्थांच्या स्नानाचे, क्षेत्रदानाचे पुण्य लाभते. शरीर पवित्र करणारे चांद्रायण व्रत 1000 वेळा करणारा आणि नित्य गंगाजल पिणारा हे दोघेही सारखेच पवित्र असतात. गरुडा, कापसाच्या ढिगाला आगीच्या ठिणगीचा स्पर्श जरी झाला तरी तो संपूर्ण ढीग जसा जळून खाक होतो, तशीच गंगाजल पिल्याने पापे जळून नष्ट होतात. सूर्यकिरणांनी तापलेले गंगेचे पाणी जो पितो तो सर्व योनी चुकवून विष्णुलोकी जातो. इतर सर्व तीर्थे त्याच्यात स्नान करील त्या प्राण्यालाच पवित्र करू शकतात. परंतु गंगेचे वैशिष्ट्य असे आहे की तिच्या पाण्याचा स्पर्श जरी झाला तरी किंवा गंगे गंगे असा उच्चार केला तरी ती पावन करते. शेकडो व हजारो पातकी जीवांना ती पवित्र करते. म्हणून संसारातून तारून नेणारे गंगाजल अवश्य पीत जावे. कंठापर्यंत जरी प्राण आला असला तरी गंगेचे नाव जो घेतो तो मेल्यानंतर विष्णुलोकी जातो आणि पुन्हा पृथ्वीवर कधीही येत नसतो. तेही जमले नाही आणि वाचा बंद पडली तरी मनाने जरी श्रद्धापूर्वक गंगेचे चिंतन केले तरी तो माणूस श्रेष्ठ गतीलाच जातो. तेव्हा गंगेचे ध्यान करून तिला नमन करावे व गंगाजल प्यावे. तसेच शक्य होईल तर मोक्षदायक भागवत ऐकावे. भागवतातील एखादा किंवा अर्धा श्लोक जर अंतकाळी उच्चारला तर तो माणूस ब्रह्मलोकामध्ये जाईल व कधीही पुन्हा जन्मास येणार नाही. अंतकाळी ब्राह्मण, क्षत्रिय अगर वैश्य यांनी वेद उपनिषदे यांचा पाठ केला किंवा शिवाची अगर विष्णूची स्तुती केली तरी ती मोक्ष देणारी असते. मरणाची वेळ जवळ आल्यावर माणसाने अन्न पाणी वर्ज्य करावे आणि आतुर संन्यास घ्यावा. <clears throat> अशा वेळी प्राणकंठाशी आले असताना जो मी संन्यास घेतला असे बोलेल तो विष्णू लोकातच जाईल आणि पुन्हा पृथ्वीवर जन्मास येणार नाही. गरुडा, अशा प्रकारे ज्या धार्मिक माणसाचे अंतकालीन कृत्यविधीनुसार होते त्याचे प्राण वरच्या द्वाराने बाहेर पडतात. अशा पुण्यवान जीवांचा प्राण तोंडावाटे, डोळ्यावाटे, नाकपुड्यातून किंवा कानातून बाहेर पडतो. फक्त योग्याचा प्राण तेवढा माथ्यावरील टाळूतून बाहेर पडतो. एकमेकात मिसळलेल्या प्राण व अपान यांच्यातून वेगळा होऊन प्राण सूक्ष्म रूपात वायूसह या देहरूपी पुतळ्यातून निघून जातो. प्राणेश्वर बाहेर आल्यावर काळाने ताब्यात घेतलेले ते शरीर जसा मुळे उपटलेला वृक्ष कोसळून पडतो तसे पडते. तेव्हा तेच निर्जीव शरीर इतर लोकांना किळसवाने, अस्पर्श, घाणेरडे व दुर्गंधीयुक्त वाटू लागते. मग त्या शरीराच्या तीन अवस्था होतात. त्या अशा: पहिली गोष्ट, सडून किडे पडतात. दुसरी म्हणजे तीव्र दुर्गंधी सुटते आणि तिसरं म्हणजे ते जाळून टाकतात. मग अशा नाशिवंत शरीराचा माणसाला गर्व का होतो बरे? पाच तत्वांच्या मिश्रणातून बनलेल्या या शरीरामधील पृथ्वीतत्व, जलतत्व, तेजतत्व, वायुतत्व व आकाशतत्व ही पाच तत्वे आपल्याला मूळ स्थानी लोप पावतात. मात्र सर्वव्यापी, नित्यमुक्त, जगाचा साक्षी शिवरूप असा देहातील आत्मा हा मात्र अविकारी, अजन्मा व अमर असतो.
जीव शरीरातून निघताना सोबत विषयांसहित इंद्रिये, भावना, कर्मांचे गाठोडे अशा सर्व गोष्टी घेऊन बाहेर पडतो. मग तो पुण्य व वासना यांनी तसेच स्वकर्म यांच्यासह निर्मिलेल्या सूक्ष्म नवीन देहात जातो. जसा कोणी एखादे जुने घर जळले असताना ते सोडून नव्या घरात प्रवेश करतो, अगदी तसाच. तेव्हा लहान घंटा लावलेले विमान घेऊन ध्वज देऊन घेऊन देवदूत येतात. ते धर्माची तत्वे जाणणारे असून बुद्धिवान व धार्मिक लोकांवर प्रेम करणारे असतात. मग ते त्या कृतकृत्य अशा पुण्यात्म्याला सन्मानाने विमानात बसवतात व स्वर्गलोकात घेऊन जातात. तो पुण्यात्मा उत्तम असा दिव्य देह धारण करून निर्मळ वस्त्रे व फुलांच्या माळा लेवून सोन्याचे व रत्नांचे अलंकार घालून दान केलेल्या पुण्याच्या प्रभावामुळे देवांनी केलेली स्तुती स्वीकारत स्वर्गात जातो. अशा प्रकारे श्रोते हो, आपण या अध्यायात पाहिले की अंतकाळी मनुष्याला काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. तर अशा प्रकारे श्री गरुड पुराणचा अध्याय 9वा इथे समाप्त होत आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय.